समोर.
Okay sir.
Sir दोनशे सर पूर्ण लागले.
पूर्ण
आम्ही सर असे आहे ना थोडे. हे खालती घ्या ना जरा.
ठीक कर लो अभी आप ओपनिंग के बाद तुमको.
राईट.
ए मित्रा, ए मित्रा, सुनील बाजू ए.
अरे एवढा का पुढे जातो?
ते आपण काही फॅसिलिटी आहेत बेसिक ह्युमन राईटचे मह दृष्टीने फार महत्त्वाचे आहेत. ते आपण सिम कार्ड बेसिसवर आपण फोन कॉलची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आठवड्याला तीन कॉल प्रत्येक कैद्याला भेटणार आहेत. त्याशिवाय आपण ई मुलाखत आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची सुविधा आता एक पूर्ण सेंटर तयार केलेलं आहेत. सगळे त्यांची व्ही सी किंवा त्यांच्या ट्रायल आणि त्यांचे ई मुलाखत ते फॅमिलीबरोबर ब लांब राहणारे फॅमिलीबरोबर बाहेर राहणारे ते करता येईल. याशिवाय आपण ई लायब्ररी सुरू केली आहे. आधी लायब्ररीचा प्रकार वेगळा होता, हे ई लायब्ररी असल्यामुळे अप टू डेट करता येईल आणि एकच सगळ्याला जास्त लाभ देता येईल. याच्याशिवाय आपण पूर्ण परिसरातला सी सी टी व्हीने कव्हर केलेले आहेत. हे सिक्युरिटीच्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहेत आणि प्रत्येक गोष्टी आधी अलिगेशन व्हायचे, काय व्हायचे की हे झाला तसं झाला, सिम कार्ड आला, नार्कोटिक्स आला, आमच्या लोकांनी मारला, त्यांच्या लोकांनी मारला, भांडण झाली किंवा काय असेल आणि माझे स्टेटमेंट वर्सेस त्यांच्या स्टेटमेंट असं बसायचे, ते आता काही गरज पडणार नाही. प्रत्येक गोष्टी रेकॉर्ड होणार आहेत आणि ते रेकॉर्डप्रमाणे आपण सगळे म्हणजे एक कंट्रोल येईल, मनावर कंट्रोल आहे, सगळ्यावर कंट्रोल आहे आणि त्याच्या मनावर कंट्रोल करण्यासाठी इतर गोष्टी पण आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणखी काही प्रोजेक्ट आहे ते हळूहळू ते सगळे आम्ही इम्प्लिमेंट करणार आहेत आणि त्याला अपडेट आणि मॉडर्न प्रिझन आणि सिक्युरिटीच्या दृष्टीने आणि ह्युमन राईटच्या दृष्टीने परिपूर्ण प्रिझन आपण प्रत्येक Maharashtra च्या प्रिझनला करणार आहोत.
सर, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची सुविधा सध्या उपलब्ध करून दिली आहे, नेमकं काय स्वरूप असणार आहे आणि महिन्यातून किती वेळा?
एक महिन्यातला एक वेळा फॅमिलीसाठी आणि एक वेळा वकिलासाठी. जसं जसं आपलं युनिट वाढेल तसं तसं सुविधा हे वाढवण्यात येईल.
सर, आत्तापर्यंत किती जेलमध्ये या सुविधा?
सर, आता सध्या
सग ऑलमोस्ट सगळ्या ठिकाणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग सुविधा झालेली आहे. फोनची सुविधा जवळपास आठ ते नऊ ठिकाणी झालेली आहेत. व्हिडिओ कॉन्फरन्स सगळ्या ठिकाणी झालेली आहेत आणि बाकी इतर गोष्टी पण आपण सगळ्या ठिकाणी करतो.
सर, जे जेल
ते आपण पी डब्ल्यू डीला लिहिले आहेत, मेंटेनन्स करण्याची जबाबदारी त्यांची आहे, पण आम्ही पाठपुरावा करतो.
आणि डी पी डी सी किंवा पी डब्ल्यू डी किंवा गव्हर्नमेंट फंडमध्ये जेवढे पैसे उपलब्ध होतील ते आपण करू. आपला नवीन प्रिझन पण सुरू झालेला आहे पालघरला. पालघर तयार झाला की आपला थोडा लोड इथे कमी पडेल.
सर, आधारवाडीची क्षमता.
कैदी आले ते आमच्या हातातला गोष्टी नाही आहे. कैदी किती असणार आहे ते कोर्टाचा भाग आहेत, पण क्षमता वाढवणे हे आमच्या हातातलं आहेत. म्हणून पालघरला आपण प्रिझनला एक जागा एक फार मोठा प्रॉब्लेम असतात. पालघरला नवीन सुरुवात झालेली आहे कामाची. एकदा तो कंप्लीट झाला की ठाणे आणि आधारवाडीला तर त्याच्या लोड कमी.
सर, परत काही.